शेरूळ ते देवघट या रस्त्याचे काम हे अनेक दिवसांपासून सुरू आहे. संबंधित रस्त्याचे काम हे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत केले जात असल्याचे सांगण्यात येते. मात्र या ठिकाणी केले जाणारे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे बघावयास मिळत आहे. याविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाचे चव्हाण असतील किंवा इमानदार रावसाहेब असतील यांच्याशी अनेक वेळा नागरिकांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांना या अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. गेल्या 15 दिवसांपासून या रस्त्यावर ठेकेदाराने खडी पसरवून ठेवली आहे, तर काही ठिकाणी खडी टाकून नावाला डांबर टाकून ठेवले आहे. ज्या ठिकाणी खडीकरण व डांबरीकरण झाले आहे ते कामाला 8 दिवस होत नाहीत, तेवढ्यात त्या कामावर खड्डे पडायला सुरुवात देखील झाली. इतके निकृष्ट दर्जाचे काम या ठिकाणी चालू आहे. एका बाजूने खडी पसरून ठेवली आणि दुसऱ्या बाजूला खडीचे गंज मारून ठेवले असल्याने वाहनधारकांना वाहन चालवताना खूप कसरत करावी लागत आहे. अशी खडी टाकून ठेवल्याने बऱ्याच वेळा अनेक मोटारसायकलचे अपघात झाले आहेत. याच रस्त्यावर अजून अर्जुन देवरे यांच्या शेतात जवळील नाल्यावर मोरीचे काम करण्यात आले होते. त्या ठेकेदाराने कोणत्याही प्रकारचे बांधकाम न करता फक्त रस्ता खोदून चुकीच्या जागेवर पाईप टाकून मोकळा झाला. इतक्या अनागोंदी कारभार सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येत आहे. जेव्हापासून हे काम चालू केले तेव्हापासून धुळे आगारातून येणारी धुळे बस देखील बंद आहे, कारण या रस्त्याने वाहन निघणे शक्य नाही. अधिकाऱ्यांकडे तक्रार केली तर ते मनावर घेत नाहीत, म्हणून यांच्यात काहीतरी देवाणघेवाण झाली आहे असा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. या रस्त्याचे काम लवकरात लवकर करावे, नाहीतर संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.